आपले शिवाजीराव पाटील साहेब.
होय होय, शिवाजीराव पाटील साहेब. तर मंडळी, आम्ही तुमच्या गावामध्ये, तुमच्या बागिलग्यामध्ये त्याच माणसासाठी आलेलो आहोत, त्याच माणसाचा प्रचार करण्यासाठी आलेलो आहोत आणि त्या माणसाला मतदान करा असं हक्कानं सांगण्यासाठी आलेलो आहोत.
होय मित्रा, एखादा कार्यसम्राट आमदार आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या सामान्य जनतेला किती वेळ देतो?
किती?
एक कार्यसम्राट आमदार आपल्या कालावधीत लोकांना फक्त आणि फक्त 2च वर्ष देतो आणि ती देखील निवडणूक जवळ आली तर आणि तरच.
पण मंडळी, आपल्या लाडक्या शिवाभाऊन या मतदारसंघासाठी आपलं आयुष्य दान केलेलं आहे.
घरादाराला आणि कुटुंबाला सोडून कोणी विकास करतं का हो? हे पटतं का तुम्हाला?
हे पटलं पाहिजे. अक्षरशः 4.5 वर्ष जो माणूस आपल्या बिना स्वार्थाचा 4.5 वर्ष आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी मुंबईला जातोय, इकडे पळतोय, तिकडे पळतोय, लोकांच्या समस्या सोडवतोय, विकास कामाला खेचून आणतोय. मित्र हो, आज आपल्या चंदगड मतदारसंघाचं नाव जर महाराष्ट्रामध्ये गाजतंय ना, कारण की या चंदगड तालुक्यामध्ये शिवाजीराव पाटील सारखं नेतृत्व लाभतंय मित्र हो.
अगदी बरोबर बोललास भाऊ. शिवाभाऊंनी खूप मोठे योगदान दिले. ते हे 5 वर्ष कधी काय बोलून दाखवले नाही. अरे यालाच म्हणतात खरा नेता.
हो.
आणि हो, त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे, ते काय म्हणतात माहित आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे की जे मी बोलतो ते मी करतो आणि जे मी बोलत नाही मित्र हो, या चंदगडच्या लाल भडक रांगड्या मातीतला एक रांगडा.
ते सुद्धा मी करतो.